मालसाणे शिवारात एस टी बसची कंटेनरला धडक, पंधरा जण जखमी. चांदवड तालुक्यातील मालसाणे येथील मुंबई आग्रा महामार्गावरील चौफुलीजवळ असलेल्या गतिरोधकाजवळ मालेगावकडून नाशिककडे आज दिनांक तीन जून रोजी दुपारी एक वाजता एस टी बस यावल डेपोची बस क्रमांक एम एच वीस बी एल सव्वीस छप्पन्न बुऱ्हाणपूर नाशिक व कंटेनर ट्रक यांच्यात झालेल्या अपघातात पंधरा जण जखमी झाले. यातील काही जखमींना उपचारासाठी चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात तर काहींना वडाळी भोई इतरत्र दवाखान्यात उपचारासाठी हलवलंय. एस टी बस चालक हा कंटेनरला ओव्हरटेक करण्याच्या नादात त्याने कंटेनरला पाठीमागून धडक दिली. दरम्यान कंटेनर पुढे निघून गेल्याने त्याचा नंबर मिळाला नाही, तर या धडकेने बस चालकाचं नियंत्रण सुटून बस दुभाजकावर चढून दुभाजकाच्या मधोमध असलेल्या लोखंडी खांबाला बसने धडक दिली. या धडकेत बस चालकासह बसमधील पंधरा प्रवासी जखमी झालेत. त्यापैकी सात जखमींना चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. त्यात अभिनंदन नंदकिशोर जोशी राहणार मालेगाव, मंगेश भगवान भोई राहणार पारोळा, हेमंत पुंडलिक नंदन राहणार ताहराबाद, संजय खैरे राहणार चिंचवे, डॉक्टर रोहिणी शिंदे अमृतधाम नाशिक, बस चालक गणेश नामदेव बडगुजर वयवर्ष पंचेचाळीस, वाहक अतुल अशोक तेळी यांना मंगळवार सोमा टेली कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ मदत करून त्यांच्या रुग्णवाहिकेने चांदवड उपजिल्हा रुग्णालय इथे प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यावेळी चांदवड इथे डॉक्टर अभिजित निकम तसेच डॉक्टर आव्हाड व चांदवड उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी यांनी तात्काळ प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नाशिक व मालेगाव इथं पाठवण्यात आलंय.
एक कंटेनर चालू होता, दुसरा जीप चालू होता, तो पण चालू होता, पण चालू होता. जीपवाला अचानक माझ्या साईडला आला, त्यामुळे मी ब्रेक घेतला आणि गिअर गिअर टाकून एक गिअर उतरून कव्हर केली. तरी बी मग तो जागीच थांबून गेला थोडा.
नाही नाही तुम्ही अहो बोलेरो तुमची लागली काय पुढं टक्कर कशाला झाली तुमची?
बोलेरो जीप होती. हा, बोलेरो. मग मला जागा नाही ना, मग मी एक इकडे उतरवायची नाही तर मग तोपर्यंत कंटेनरला गॅप होता मला.
तुम्ही तर वरती तुम्ही तर वरती डिवायडर उतरले ना.
मग मला तिकडे गॅप दिसला ना, मग मी ड्रायव्हर साईडला घेतली गाडी. तो इकडे गेला ना, मी ड्रायव्हर साईडला घेतली, मग माझी गाडी
तुम्ही कोणत्या पट्ट्यात कोणत्या पट्ट्यात चालवत होते तुम्ही? पट्ट्यात कोणत्या चालवत होते पहिल्यांदा?
पाच मिनिटात.
इकडनं.